माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, शिवजागर शंकराचे गाणे. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. पहिला नवस बाई मी केला तुझ्या पूजनाचा, तुझ्या पूजनाचा. तीन पाणी बेल वाहीन तुला, तांदूळ अक्षदा वाहीन तुला. शंकरा दर्शन दे रे मला आणि बेल वाहते तुला. शंकरा दर्शन दे रे मला आणि बेल वाहते तुला. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. दुसरा नवस बाई मी केला, पाच पाणी बेल वाहीन तुला. दुसरा नवस बाई मी केला, पाच पाणी वाहीन बेल तुला. पंचमृत आंघोळीला शंकरा दर्शन दे रे मला आणि बेल वाहते तुला. शंकरा दर्शन दे रे मला आणि बेल वाहते तुला. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. तिसरा नवस बाई मी केला, तिसरा नवस बाई मी केला. सात पान बेल वाहीन तुला, धोत्रा अक्षदा वाहीन तुला. सात पाणी बेल वाहीन तुला, धोत्रा अक्षदा तुझ्या पूजेला. आणि शंकरा दर्शन दे रे मला आणि बेल वाहते तुला. शंकरा दर्शन दे रे मला आणि बेल वाहते तुला. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. चौथा नवस बाई मी केला, 11 पान वाहण्याचा. चौथा नवस बाई मी केला, 11 पान बेलाच वाहण्याचा. भस्मगंध लावीन तुला, रुद्राक्ष माळ घालीन तुला. भस्मगंध लावीन तुला, रुद्राक्ष माळ तुला जपण्याला रे शंकरा दर्शन दे रे मला आणि बेल वाहते तुला. शंकरा दर्शन दे रे मला आणि बेल वाहते तुला. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी. शंकरा बेल वाहते तुला आणि दर्शन दे रे मला.
पाचवा नवस बाई मी केला, 108 पान बेल वाहीन तुला. पाचवा नवस बाई मी केला, 108 पानाचा बेल वाहीन तुला. उद कापूर आरतीला, वाघाचे आसन तुला बसायला रे शंकरा. बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला शंकरा. बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी, शंकराची पार्वती उभी शंकरा. बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला शंकरा. बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.